नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या चॅनलवर. घरात एकटीच राहत होते. सोबत मी एका व्यक्तीला घरी कामावर ठेवले. नेहमी रात्री जेवल्यानंतर मला भरपूर गाढ झोप लागायची. सकाळी उठल्यावर माझं अंग अंग दुखायचे. एका रात्री मी न जेवता झोपी गेले, पण त्या दिवशी माझ्या पायाखालची जमीनच सरकली जेव्हा मी मध्यरात्री त्या व्यक्तीला माझ्यासोबत. माझे नाव प्रीती आहे आणि मी एक 25 वर्षाची तरुण आणि खूपच सुंदर मुलगी होते. मी शिक्षण पूर्ण झाल्यानंतर चांगल्या ठिकाणी नोकरीला लागले होते. आज मला ऑफिसला सुट्टी होती आणि मी घरातील सामान आणण्यासाठी बाजारात गेले तर गरमीमुळे मला चक्कर येऊ लागले होते. मी एका आठवड्याचा बाजार खरेदी करून घरी परत जाण्यास निघाले होते. तेवढ्यात माझी एका व्यक्तीसोबत टक्कर झाली. मला खूप लाज वाटली, कारण माझ्यामुळे त्यांना खूप जोरात लागले होते. उष्णतेमुळे तो व्यक्ती सुद्धा संपूर्ण घामाघूम झाला होता. मी त्या व्यक्तीची माफी मागितली तर ती व्यक्ती म्हणू लागली की ताई साहेब, मला कामाची भरपूर आवश्यकता आहे. मी एका दुकानात कामाला होतो, पण आता ते दुकान बंद झाले आहे आणि मी बेरोजगार झालो आहे. मी दर दिवशी बाजारात काम शोधण्यासाठी येतो, पण माझे वय पाहता मला कुणीच काम देत नाही. मी खूपच वाईट परिस्थितीतून जात आहे. तुम्ही माझ्यावर थोडीशी दया दाखवाल का? तुम्ही जे काम द्याल ते मी काम करेन. त्या माणसाने जबरदस्ती माझ्या हातातून सामानाच्या पिशव्या घेतल्या आणि मला म्हणू लागला की ताई साहेब, मी तुम्हाला तुमच्या गाडीपर्यंत सोडून देतो. तुम्ही मला या बदल्यात फक्त थोडेसे पैसे द्या. त्या माणसाची परिस्थिती पाहून मला त्याची दया येऊ लागली. ते माझ्या वडिलांच्या वयाचे होते. मला त्यांना पाहताच माझ्या वडिलांची आठवण झाली. तो माणूस खूप चांगल्या प्रकारे गप्पा मारत होता. त्यांच्या परिस्थितीने त्यांना या स्टेजवर आणून सोडले होते की ते माझ्याकडे नोकरी मागायला मजबूर झाले होते. मी म्हणाले की बाबाजी, ठीक आहे, मी तुम्हाला माझ्या घरच्या कामासाठी कामाला लावून घेते. मलाही अशा व्यक्तीची गरज होतीच जो माझ्या घरातील सामान घेऊन येईल आणि त्यासोबतच घरातील छोटी मोठी कामेही करेल. जर तुम्हाला काही अडचण नसेल तर तुम्ही माझ्यासोबत माझ्या घरी कामाला येऊ शकता. माझे बोलणे ऐकून त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर स्मित हास्य उमटली. मी बाबाजींना त्यांचे घर विचारले असता त्यांनी सांगितले की ते लांब दुसऱ्या शहरातून या शहरात नोकरीसाठी आलेले आहेत आणि आपल्या मुलीच्या लग्नासाठी मेहनत करत आहेत.
प्रत्येक बापासारखी माझीही माझ्या मुलीला जगा इतका आनंद देण्याची इच्छा आहे. या अगोदर ज्या दुकानात कामाला होतो त्याच दुकानात राहण्याची सोय होती. त्यामुळे वेगळी अशी राहण्याची सोय करण्याचा कधी प्रश्नच उद्भवला नाही. आता दुकानही नाही आणि घरही नाही. 2 दिवसांपासून मिळेल त्या ठिकाणी फुटपाथवर झोपून घेतो. त्यांचे बोलणे ऐकून माझ्या डोळ्यात पाणी आलं. काही क्षणासाठी माझा भूतकाळ माझ्या डोळ्यासमोर आला आणि माझ्या डोळ्यात पाणी आले. मी बाबाजींना शांत केले आणि त्यांना दिलासा देत म्हणाले की तुम्ही काळजी करू नका, सगळे काही ठीक होईल. घरी आल्यावर मी त्यांना थोडेफार कामाबद्दल समजावले. मला त्यांच्याकडून साफसफाई करून घ्यायची होती. मी एकटीच राहत असल्यामुळे घरात जास्त घाण होत नव्हती, पण मला नोकरीमुळे वेळही मिळत नव्हता. मग मला बाबाजींनी स्वतः सांगितले की त्यांना खूप छान स्वयंपाक बनवता येतो आणि ते त्यांच्या खुशीने माझ्यासाठी रोज जेवण बनवून देणार होते. मी एक नोकरी करणारी मुलगी होते, त्यामुळे मी त्यांना सांगितले की तुम्ही या घराची सगळीच जबाबदारी सांभाळून घ्या, मी तुम्हाला खूप चांगला पगार देईन. माझ्याकडे पैशांची कोणतीच कमी नव्हती, पण मी एकटीच राहत होते आणि नोकरीसोबत घराची जबाबदारी घेता घेता खूप थकून जात होते. त्यामुळे मी बाबाजींना खुशी खुशी कामावर ठेवून घेतले, कारण बाबाजी मला खूप चांगले आणि भले व्यक्ती वाटत होते. बाबाजींना मी घरातील एक लहान खोलीही राहण्यासाठी दिली होती. मी इतक्या मोठ्या घरात एकटीच राहत होते. 7 ते 8 वर्षापासून मी माझ्या आई वडिलांना सोडून वेगळे राहत होते. मला घरातल्या चार भिंती आणि समाजाच्या पद्धती परंपरा अजिबात आवडत नव्हत्या. माझ्या वडिलांनी मला खूप शिकवले, पण त्यांना माझी नोकरी करणे पसंत नव्हते. त्यांची इच्छा होती की माझे शिक्षण पूर्ण होताच त्यांच्या भाच्यासोबत माझे लग्न लावून द्यायचे. वडिलांनी माझ्या दोन्ही मोठ्या बहिणींसोबतही हेच केले होते. त्यांचेही शिक्षण पूर्ण होताच त्या दोघींचे लग्न लावून दिले आणि त्यांनाही नोकरी करण्यास सक्त मनाई केली होती. परंतु मला माझ्या आयुष्यात काहीतरी करून दाखवायचे होते. माझ्या इतक्या वर्षाच्या मेहनतीला वाया जाऊ द्यायचे नव्हते.
मी खूप मेहनत करून, अभ्यास करून खूप शिकले होते. मला माझ्या पायावर उभे राहायचे होते आणि शिवाय मला इतक्या लवकर लग्नही करायचे नव्हते. माझ्या वडिलांनी मला सांगितले होते की जेव्हा तुला या रंगीत दिसणाऱ्या जगाचा कंटाळा येईल तेव्हा तुला तुझ्या वडिलांची एक एक गोष्ट आठवेल आणि तेव्हा तू म्हणशील की माझे बाबा जे काही सांगत होते, जे काही बोलत होते ते सर्व तंतोतंत बरोबर होते. आता मला नकळतच बाबांची खूप आठवण यायची. मी जेव्हा कधी नोकरी करून घरी यायची तेव्हा मला आई वडिलांची खूप आठवण यायची. माझ्या आई वडिलांनी माझ्या दोन्ही बहिणींचे खूप लाड पुरवले आणि मी कधीच घरच्या कामकाजावर लक्ष दिले नाही. पण आई वडिलांचे घर सोडून आल्यापासून सगळीच कामे स्वतःची स्वतःलाच करावी लागत होती. आणि मला आता समजलं होतं की आई बाबांनी मला कधीच कोणत्या कामाचा ताण दिलेला नव्हता. माझ्या डिग्रीच्या जोरावर मी खूप मोठ्या कंपनीत नोकरी मिळाली होती. मी कधीही मागे वळून पाहिले तर मला स्वतःवर अभिमान वाटत होता की मी घर सोडून कोणतीही चूक केली नव्हती. परंतु मला आई वडिलांची खूप आठवण येत होती. माझे बाबा नेहमीच म्हणायचे की मुलींना नोकरी केल्यानंतर लग्न करायचेच आहे तर का नाही? चांगला मुलगा बघून मी तुझे लग्न लावून देऊ. परंतु माझे असे म्हणणे होते की मला माझ्या पायांवर उभे राहायचे आहे. स्वतःच्या मेहनतीने आयुष्यात खूप काही मिळवायचं आहे. मला इतक्या लवकर लग्न करायचेच नव्हते. घर सोडल्यानंतर मी सगळे काही मिळवले होते. माझ्या सर्व इच्छा पूर्ण केल्या होता. मी सगळा वेळ एकटी घर आणि कामामध्ये व्यस्त असायची आणि मला आराम करायला देखील वेळ मिळत नव्हता. कधी कधी तर खूप जास्त थकल्यामुळे रात्रीचे जेवण न करताच तशीच झोपून जात होते. बाबाजींना कामावर रुजू केल्यामुळे आता मला घराच्या काळजीपासून मुक्ती मिळाली होती, कारण त्यांनी 2च दिवसात घरातील सगळी कामे समजून घेऊन जबाबदारीही सांभाळून घेतली होती आणि ते पूर्ण इमानदारी आणि मन लावून सर्व काम करत होते. मी त्यांना सफाईसाठी ठेवले होते, पण त्यांनी स्वतः जेवणाची जबाबदारीही घेतली होती. बाबाजी जेवण अगदी चविष्ट आणि रुचकर बनवायचे. आता मी नेहमी जेवण घरी येऊनच करत होते, नाहीतर मी बऱ्याचदा जेवण बाहेरूनच मागवायचे.
कधी कधी तर न जेवता झोपून जायचे. रात्रीचे जेवण केल्यानंतर मला पडताच गाढ झोप लागत होती आणि सकाळीच डोळे उघडत होते. बाबाजी येण्या अगोदर मला अशी गाढ झोप कधीच लागत नव्हती. थकावटमुळे माझे अंग अंग दुखायचे, पण बाबाजी आल्यापासून मला बराच आराम मिळाला होता आणि मला खूप चांगली झोप लागत होती. त्यांना कामावर रुजू होऊन महिना उलटला होता. सगळे काही व्यवस्थित सुरू होते. एका रात्री मला ऑफिसचे काही महत्त्वाचे काम पूर्ण करायचे होते, त्यामुळे मी जेवण बाजूला ठेवून पहिले काम करू लागले. थोड्याच वेळात बाबाजी माझ्या खोलीत आले. मी बाबाजीकडे आश्चर्याने पाहून विचारले की काय झालं, इतक्या रात्री तुम्ही इथे? तर ते म्हणाले की मला वाटले की तुमची तब्येत बरी नाही म्हणून तुम्हाला पाहण्यासाठी आलो होतो, कारण तुमच्या रूमची लाईट चालू होती म्हणून मला तुमची काळजी वाटू लागली होती. मी बाबाजींना सांगितले की मी ठीक आहे, माझे काम करत आहे, तुम्ही जाऊन झोपून घ्या. बाबाजी निघून गेले. मी माझे काम उशिरापर्यंत पूर्ण करून झोपू लागले. तेवढ्यात माझ्या डोक्यात एक प्रश्न उभा राहिला की बाबाजी इतक्या रात्री उशिरापर्यंत जागरण का करत होते, कारण ते तर सकाळी माझ्याही अगोदर उठतात. मी झोपेतून उठेपर्यंत नेहमी बाबाजी घराची सर्व साफसफाई करून नाश्त्याची तयारी करत असतात. हाच विचार करता करता मी झोपून गेले आणि सकाळी नेहमीप्रमाणे उठून ऑफिसला निघून गेले. पण कुठे ना कुठे माझ्या डोक्यात बाबाजींना घेऊन प्रश्न निर्माण होऊ लागले होते की मी बाबाजींना ओळखत सुद्धा नव्हते आणि मी त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांना सरळ घरातच राहण्यास जागा दिलेली होती. मला अगोदरच ऑफिसचं टेन्शन होते आणि आता बाबाजींना घेऊन टेन्शनमध्ये आले होते. तसे तर बाबाजी नेहमी चांगले वागत होते आणि मन लावून घरातील सर्व कामे करत होते. मला त्यांच्याकडून कोणताही त्रास नव्हता, पण काल रात्री घडलेल्या घटनेमुळे मी खूप गोंधळून गेले होते. संध्याकाळी मी घरी आल्यानंतर बाबाजींनी त्वरित चहा बनवला आणि माझ्या खोलीत घेऊन आले. मी बाबाजींना विचारले की तुमचे घरचे कसे आहेत आणि तुमच्या मुलीचे लग्न कधी आहे? बाबाजी स्वतः सांगू लागले की त्यांचे घरचे खेडेगावात राहतात आणि बाबाजींना शहरात येऊन बरीच वर्षे लोटली होती. ते शहरातच नोकरी करत आणि वर्षातून एकदा आपल्या गावी जात होते.
त्यांच्या मुलीच्या लग्नाला फक्त 6 महिने राहिले आहेत आणि त्यांना लग्नाच्या सर्व तयारी बाकी आहेत, म्हणून त्यांना पैशाची भरपूर आवश्यकता आहे. मी बाबाजींना म्हणाले की तुम्ही काळजी करू नका, माझ्याकडून मुलीच्या लग्नासाठी जितकी मदत करता येईल तितकी मदत मी नक्की करीन. ते खूप खुश झाले आणि तिथून निघून गेले. आणि मी विचार करत राहिले की माहीत नाही मी या व्यक्तीवर विश्वास ठेवून चूक तर करत नाही ना. मी विचार केला की एकदा तरी बाबाजींना आजमावून बघायला पाहिजे, त्याने माझ्या मनाची शंका दूर होऊन जाईल. त्या रात्री मी जाणून बुजून जेवण न करता आजारी असल्याचे कारण देत लवकर झोपून गेले. मी डोळे बंद करून बराच वेळ तशीच पडून राहिली, पण काहीच झाले नाही. मी विचार करत होते की मी उगाचच बिचाऱ्या चांगल्या माणसावर संशय घेतला आणि नको तो विचार करत बसले. एवढ्यात दरवाजा उघडला आणि तो माणूस आत शिरला. मी रूमचा दरवाजा लॉक करूनच झोपली होती. त्या माणसाने घराच्या अतिरिक्त चावीने माझ्या रूमचा दरवाजा उघडला होता. माझा श्वास थांबला होता. एवढ्या रात्री माझ्या खोलीत नेमकं काय करायला आले असतील? मला झोपलेले पाहून ते वापस निघून गेले आणि माझ्या जीवात जीव आला. पण त्यावेळेस माझ्या पायाखालची जमीनच सरकली जेव्हा मी त्या माणसाच्या मागून असा अजून एक माणूस आत आला, ज्याला मी खूप चांगल्या प्रकारे ओळखत होती आणि मला विश्वासच बसत नव्हता की तो व्यक्ती माझ्या घरात मध्यरात्री उपस्थित राहू शकतो. तो व्यक्ती हळूच माझ्या बेड जवळ आला आणि माझ्या बाजूला येऊन बसला. त्याची नजर माझ्या शरीरावर होती. जसा त्याने माझ्या चेहऱ्यावरून हात फिरवला, माझा जीवच जायचा बाकी होता आणि मी उठून बसली. मला जागी पाहून तो हैराण झाला आणि घाबरून आश्चर्यचकित झाला. कदाचित त्याला वाटले होते की मी गाढ झोपेत असणार. मी त्वरित माझ्या रूमच्या सर्व लाईट्स लावल्या आणि जोरजोरात ओरडू लागली. माझा ओरडण्याचा आवाज ऐकून बाबाजी धावतच माझ्या खोलीत आले. मी खूप रागातच बाबाजींना पाहत होते आणि ते खाली खाली मान घालून उभे होते. मी पुढे येऊन त्या माणसाची कॉलर पकडून त्याला प्रश्न विचारू लागले की तू रात्रीच्या या वेळेला माझ्या घरात काय करतोस? मला चांगल्या प्रकारे माहिती होते की हा माणूस माझ्या खोलीत का आणि कशासाठी आला आहे. जेव्हा मी माझे घर सोडून नोकरीसाठी निघाली होती तेव्हा मला अंदाज होताच की या जगात चांगल्या लोकांसोबत खूपच वाईट लोकही आहेत.
जे आपल्याकरता संकट उभी करू शकतात, खास करून तुमच्या डोक्यावर बापाची किंवा भावाची सावलीही नसेल तेव्हा. मला खूप मोठ्या कंपनीमध्ये नोकरी मिळाली होती, पण तिथला मॅनेजर जो माझा बॉसही होता माझ्यासाठी एक मुसीबत बनला होता. मी एक 22 वर्षाची तरुण तरुण मुलगी होती. मी खूपच सुंदर होती आणि हीच माझ्यासाठी मुसीबत बनले होते. त्याची वाईट नजर नेहमी माझ्यावर टिकून राहत होती. तो मॅनेजर माझ्या सौंदर्यावर पूर्णपणे घायाळ झाला होता. त्याने ऑफिसमध्ये माझे काम करणे मुश्किल केले होते. तो प्रत्येक वेळी बहाण्याने मला त्याच्या कॅबिनमध्ये बोलावून जवळ येण्याची एकही संधी सोडत नव्हता. मी त्याच्यापासून वाचण्याचा जितका प्रयत्न करायची तितका तो जाणून बुजून मला मुद्दाम त्रास द्यायचा. मी त्याच्या कॅबिनमध्ये गेली नाही तर तो माझ्या कॅबिनमध्ये येऊन माझ्यासोबत असे काही बोलायचा की मी लाजून मान खाली घालायचे. मला माहिती होते की त्याची नजर घाणेरडी आहे. एक दिवस तो मला म्हणाला की मी तुला चांगले प्रमोशन देईन, पण तुला माझी इच्छा पूर्ण करावी लागेल. मला चांगल्याच प्रकारे कळाले होते की त्याची इच्छा काय असणार आहे. त्यामुळे मी एक जोरदार कानाखाली पेटवली. मी विचारही करू शकत नव्हते की इतक्या मोठ्या कंपनीच्या मालकाचे विचार इतके घाणेरडेही असू शकतात. मी त्याच्या मुलीच्या वयाची होती, तरी सुद्धा त्याला माझ्यासोबत इतके घाणेरडे बोलायला जराही लाज वाटली नाही. मी त्याला थोबाडीत मारल्या मारल्या ऑफिसमध्ये एकच हंगामा झाला आणि ही बातमी वरपर्यंत गेली. मी माझी सफाई दिलीच नाही. उलट मॅनेजरने माझ्या विरुद्ध खोटी तक्रार केली. त्याने सांगितले की मी त्याच्याकडे जाऊन प्रमोशन मागत होती आणि जेव्हा मी प्रमोशन देण्यास नकार दिला तर मला बदनाम करण्यासाठी तिने हा सगळा खेळ रचला. मी त्याच्या खोट्या बोलण्यावर आश्चर्यचकित झाले होते. तो खूप जुना नोकर होता. माझ्या कंपनीने माझ्यापेक्षा त्याच्यावर जास्त विश्वास दाखवला आणि माझ्या विरुद्ध नोटीस बजावण्यात आली. त्या दिवसानंतर मी शांत शांत राहत होते. मी त्या मॅनेजरपासून दूर राहत होते. काही काम असेल तर ते मी शिपायाकडून करून घेत होते. मी बऱ्याच वर्षापासून त्याला दुर्लक्षित करत होते, कारण माझ्यासाठी नोकरी महत्त्वाची होती. पण मला हे माहिती नव्हते की त्या मॅनेजरने अजूनही माझा पाठलाग सोडलेला नाही. उलट त्याला त्याच्या अपमानाचा बदला घ्यायचा होता. मध्यरात्री माझ्या खोलीत माझ्या मॅनेजरला पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली.
होते. तो इतका निर्लज्ज होता की मध्यरात्री माझ्या घरी येऊन पोहोचला होता. जेव्हा मी मॅनेजरची कॉलर पकडली तेव्हा तो बोलू लागला की तू ज्या प्रकारे संपूर्ण कंपनी समोर माझा अपमान केला होता, मला त्याचा पुरेपूर बदला घ्यायचा होता. मॅनेजरला हे चांगल्या प्रकारे माहिती होते की मी एवढ्या मोठ्या घरात एकटीच राहते. त्याने माझी संपूर्ण माहिती काढून घेतली होती की मला घरच्या कामासाठी नोकर लागणारच होता आणि म्हणूनच त्याने जाणून बुजून स्वतःच्या नोकराला माझ्यासमोर रस्त्यावर पाठवले आणि माझ्या घरापर्यंत पोहोचवले. जो व्यक्ती माझ्या घरात नोकरी करत होता तो मॅनेजरचा नोकर होता. मॅनेजरच्या सांगण्यावरून तो माझ्या घरी आला होता. थोड्याच दिवसात बाबाजींनी माझ्या घराची एक एक बातमी मॅनेजरला कळवली होती आणि त्याला कळाले होते की तो सहज तिच्या खोलीत घुसू शकतो. मॅनेजर माझ्यासोबत त्याची अपूर्ण राहिलेली इच्छा पूर्ण करण्याच्या दृष्टीने आला होता, कारण तो मला आयुष्यभर ब्लॅकमेल करून आपल्या बेडवर घेऊन जाण्यास मोकळा. परंतु त्या अगोदरच त्याची सर्व हकीकत माझ्यासमोर आली. मॅनेजर 52 वर्षाचा 3 मुलांचा बाप होता. त्याला मला अपमानित करायचे होते, कारण माझ्या डोक्यावर बापाची सावली नव्हती, म्हणून त्याने माझा वापर करून घेतला. आज मला समजून चुकले होते की बाबा नेहमी बरोबरच सांगत होते की मुली आपल्या घराच्या चार भिंतीमध्येच सुरक्षित असतात. मी बाबाजींकडे रागातच बघत बोलले की तुम्ही तर माझ्या वडिलांच्या जागी होते. मी तुमच्यावर इतका मोठा विश्वास ठेवला की तुमची मजबुरी ऐकून तुम्हाला माझ्या घरी घेऊन आली. तुम्हाला तुमच्या मुलीच्या लग्नात मदत करण्याचे आश्वासन दिले, परंतु त्यानंतरही तुम्ही माझा इतका मोठा विश्वासघात केला. त्या माणसाने शर्मेने मान खाली घालून बोलू लागला की तो त्याच्या मालकाच्या आज्ञेपुढे मजबूर होता, कारण त्या बदल्यात मालक माझ्या मुलीचे धूमधडाक्यात लग्न लावून देणार होते आणि तो त्याच्या मुलीला जगाएवढा आनंद देणार होता. म्हणून तो मालकाचे हे काम करत होता. पण आज त्याला कळून चुकले होते की स्वतःच्या मुलीच्या आनंदासाठी मी कुणाच्या तरी मुलीच्या इज्जतीवर डाग लावला होता. मॅनेजरने अजूनही माझ्यासोबत काही चुकीचे केलेले नव्हते, म्हणून मी त्वरित पोलिसांना फोन करून बोलावून घेतले.
आणि मॅनेजरला पोलिसांच्या स्वाधीन केले. बाबाजींनी माझ्याकडून त्याच्या वाईट कृत्याबद्दल माफी मागितली. त्यांना त्यांच्या चुकीवर पश्चाताप झाला होता. मजबुरीमुळे तो मालकाचे ऐकत होता, पण तो मनाने खरंच चांगला माणूस होता. मॅनेजरच्या जेलची बातमी कंपनीमध्ये हवेसारखी पसरली. त्याला नोकरीवरून काढून टाकले आणि त्या माणसाला मी माझ्याच घरी नोकरी दिली. मी माझ्या आईवडिलांना भेटण्यासाठी पहिल्यांदाच आपल्या घरी जात होती. मी त्यांना भेटण्यासाठी खूप आतुर झाली होती. मला त्यांची माफी मागायची होती, कारण मला चांगल्या प्रकारे कळाले होते की मी किती चुकीची होती ते. पहिले मला आई वडिलांचे बोलणे आवडत नव्हते, पण आता मला कळून चुकले होते की कुठे ना कुठे ते माझ्यापेक्षा जास्त जमान्याची माहिती ठेवतात. मी माझ्या घरी पोहोचले तेव्हा माझे आई वडील मला पाहून खूपच खुश झाले. माझ्या बाबांनी सगळे विसरून मला मिठी मारली. मी वडिलांना सांगितले की मी खूप मोठ्या कंपनीमध्ये नोकरी करत आहे आणि आता मला लग्न करायचे आहे. माझे बोलणे ऐकून बाबा हसतच म्हणाले की तुला जो कोणी मुलगा आवडेल आम्ही त्याच्यासोबत तुझे लग्न लावून देऊ. मी बाबांना म्हणाले की मला फक्त नोकरी करण्याची इच्छा होती, मी कुणालाही पसंत नाही करत आणि आता तुम्ही ज्याच्यासोबत सांगणार त्याच्यासोबत मी लग्नासाठी तयार आहे. बाबांनी त्यांच्या आवडीने माझे लग्न अशा मुलासोबत लावून दिले ज्याला माझ्या नोकरी करण्यावर कोणताही आक्षेप नव्हता. मला कळून चुकले होते की ज्या स्त्रीवर कोणत्याही पुरुषाचा हात नसला की समाज तिला घाणेरड्या नजरेने पाहणार. माणूस आपल्या इच्छा लग्नानंतरही पूर्ण करू शकतो आणि मी सुद्धा माझी नोकरी करण्याची इच्छा लग्नानंतरही पूर्ण केली होती. आणि बाबा खरंच सांगत होते की स्त्रीने गरज नसताना नोकरी करूच नये. तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा की स्त्रीच्या नोकरीबद्दलचे आपले मत. तर मित्रांनो, स्त्रीला गरज असेल तरच चार भिंतीच्या बाहेर आले पाहिजे की आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी सुद्धा तिला नोकरी करायला हवी. मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि प्लीज आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद दोस्त.